ओम शांती. 15 नोव्हेंबर 2003ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे मनाला एकाग्र करून एकाग्रतेच्या शक्तीने फरिश्ता स्थितीचा अनुभव करा. बाप दादा सर्व खजिन्यांनी संपन्न मुलांना भेटायला आले आहेत. सगळ्यात श्रेष्ठ खजाना आहे ज्ञानाचा, गुणांचा, शक्तींचा आणि बाप आणि सर्व आत्म्यांकडून मिळणाऱ्या दुआंचा खजाना. ज्या आत्मा सर्व खजान्यांनी संपन्न असतील त्यांची निशाणी आहे त्यांच्या डोळ्यातून, चेहऱ्यावरून सगळ्यांना खुशी अनुभव होईल. संपर्कात येणारी प्रत्येक आत्मा अनुभव करेल की ही आत्मा अलौकिक खुशीने, अलौकिक न्यारी दिसते. जसे मुलांच्या पांढऱ्या ड्रेसने स्वच्छता, सादगी आणि पवित्रता अनुभव होते. बाबा म्हणतात, आज सर्व आत्माएं महान दुखी आहेत. अशा आत्मा मुलांचा चेहरा पाहून, चलन पाहून काही क्षणासाठी जरी खुशीचा अनुभव करतील तरी त्यांना असे वाटेल जसे तहानलेल्या आत्म्याला पाण्याचा एक थेंब मिळाला. या थेंबाची ह्या आत्म्यांना गरज आहे. पण कोणत्याही वेळी खजाना देण्यासाठी मुलांनी खजान्यांनी संपन्न असायलाच पाहिजे. जर खजाना अविनाशी आहे, देणारा अविनाशी आहे, तर खजाने मुलांजवळ अविनाशी म्हणजेच कधीच न संपणारे असायला पाहिजे. ही अलौकिक खुशी अर्धाकल्प प्रारब्धच्या रूपात चालते. सेवेमध्ये पण मनसा सेवा श्रेष्ठ आहे, कारण मनाच्या स्थितीचे मूळ मनमना भव आहे. म्हणतात ना, मन जीते जगत जीत. बाबांनी पाहिले मुलांची मनाची स्थिती एकाग्र होत नाही. एकाग्रताची शक्ती अव्यक्त फरिश्ता स्थितीचा सहज अनुभव करवते. मन जिथे वाटेल तिथे, जसे वाटेल तसे, जितका वेळ वाटेल तितका वेळ असे एकाग्र होणे याला म्हणतात मन वशमध्ये आहे. एकाग्रताची शक्ती मालिकपणची शक्ती सहज निर्विघ्न बनवते. एकाग्रताच्या शक्तीने स्वतःच एक बाप दुसरा नाही कोणी ही अनुभूती होते. एकाग्रताच्या शक्तीने फरिश्ता स्वरूपची अनुभूती होते. ब्रह्माबाबांशी प्रेम सगळ्यांचेच आहे, तर ब्रह्मा बाप समान बनणे म्हणजेच फरिश्ता बनणे. एकाग्रतेच्या शक्तीने सर्वांसाठी स्नेह, कल्याण, सन्मानची वृत्ती राहते, कारण एकाग्रता म्हणजे स्वमानची स्थिती. ब्रह्मा बाबा बोलत असतानाही असे वाटत होते की इथे नाहीत, पाहत आहेत पण दृष्टी अलौकिक आहे. देहभानापासून न्यारा, दुसऱ्यालाही देहाचे भान नाही आले पाहिजे. न्यारे रूप आहे असे वाटले पाहिजे. याला म्हणतात देहामध्ये राहत असताना फरिश्ता स्वरूप. प्रत्येक गोष्टीत, वृत्तीमध्ये, दृष्टीमध्ये, कर्ममध्ये न्यारापण अनुभव झाला पाहिजे. अशा फरिश्तेपणची अनुभूती स्वतःही करायला पाहिजे आणि दुसऱ्यांनाही करवून द्यायला पाहिजे. कारण फरिश्ता बनल्याशिवाय देवता बनू शकत नाही. या फरिश्ता रूपानेच सगळ्यांना परमधाममध्ये जायचे आहे. यासाठी मनाच्या एकाग्रतेवर अटेन्शन द्यायला पाहिजे. मनाला आज्ञेप्रमाणे चालवायला पाहिजे. वेगवेगळ्या श्रेष्ठ स्थितींच्या सीटवर सेट राहायला पाहिजे. याला म्हणतात एकाग्रतेची शक्ती. ओम शांती.